बीडच्या गेवराई तालुक्यातील एका गावामध्ये गोठ्यात बांधून ठेवलेल्या गतिमंद मुलीची एका महिलेच्या जागरूकतेमुळे सुटका झाली आहे. सध्या या मुलीला छत्रपती संभाजीनगर येथील पुनर्वसन केंद्रात दाखल करण्यात आलंय. झालं असं की या मुलीच्या आईचा मृत्यू झाला होता आणि वडील व्यसनाधीन होते. मुलगी गतिमंद असल्यानं तिच्या वडिलांनी तिला चक्क जनावरांच्या गोठ्यामध्ये पायाला दोरी बांधून ठेवलं होतं. गंभीर बाब म्हणजे तिच्या खाण्यासाठी केळी आणि टरबुजांच्या साली दिल्या जायच्या. या दरम्यान तिच्या घराशेजारी राहणाऱ्या महिलेनं या मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकला आणि परिस्थिती पाहिली तर तिच्या अंगावरही काटा आला. त्यानंतर तिनं ही बाब पोलिसांना सांगितली आणि त्यानंतर पोलिसांच्या तत्परतेनं या मुलीला छत्रपती संभाजीनगर येथील अनाथालयात दाखल करण्यात आलं. संभाजीनगर येथील दामिनी पथकाच्या सहकार्यानं हे सर्व काही करण्यात आलं. महिलेची जागरूकता आणि पोलीस कर्मचाऱ्यांची तत्परता यामुळे या मुलीची सुटका होऊ शकली.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.